की जिथे काल रात्री मी आलो पण केळींच्या बागा नाही बघितल्या, आणि आज सकाळी जेव्हा आलो तेव्हा इतकी केळी, बाप रे बाप, म्हणजे असं मी कधी आयुष्यात एवढं फुललेलं. आणि गंमत अशी की इतर ठिकाणी मी केळीच्या बागा बघितल्या पण त्याची पानं फाटलेली असतात. इथलं हे विश्वस्त मंडळ किंवा गाव जसं एकत्र आहे ना, तशी सगळ्या केळींची पाणी ही अशी कुठेही त्याला असा एखादा चरा किंवा फाटलेलं पान नाही दिसलं मला रस्त्याच्या कडेनं. खरोखर मी आत्ता तो ओणम खाल्ला, केरळचा ओणम सण असतो आणि तो सण तिथे लंडनमध्ये हॅरोला, तिथे असा आडव्या पानावर त्यांनी काल जसं यांच्या घरी मातोश्रींनी भरीत आणि वडे वरे पुरी असं जे एक बेत केला होता, ते जसं केळीचं पान होतं तर ते इथे खूप स्वस्त, कुणी जाऊन पुण्याच्या बागेतली पाळ पानं फुलून या, इतका जो एक सहजभाव आहे. तर तिथे मात्र ते एका पाऊंडाला किंवा म्हणजे साठ सत्तर रुपयाला एक पान मिळतं. आमच्या मुंबईत आम्ही पान घेतो तर ती पानं देखील खूप महाग असतात, पण इथे एवढी केळीची पानं, मला स्वतःला असं वाटतं की गेली वीस एक वर्ष मी साधारण जून महिन्यापासून ते दीपावलीपर्यंत लंडनमध्ये असतो. तिथे अनेक ठिकाणी दुकानात गेलं की मग ते टेस्को असो, सेन्सबरी असो, अशी जी मोठी दुकानं असतात त्यामध्ये केळीचा असा तो घड असतो आणि मुलांना केळी तर द्यावीच लागतात. ती केळी जेव्हा आणतो तेव्हा मला लहानपणापासून खाल्लेली ती जळगावकडची ती केळी जी आहे ती माझ्या डोळेसमोर येतात. आणि आज त्या केळीच्या या वनामध्ये, केळ्यांच्या प्रदेशात, नंदनवनामध्ये मी आज इथे आलोय. माझं भाग्य आहे, खरोखर माझं भाग्य मी समजतो की ही जी केळी आहे, म्हणजे आपल्याकडे पूर्वी म्हणा माझ्या हात काय केळी खायला गेलेत का, तसं जगातल्या सगळ्यांचे हात हे रावेर भागातल्या या भागातली केळी खायला जावो अशी ही सदिच्छा मी व्यक्त करतो. या निमित्तानं सगळी केळी ही जगभर जगभर पसरवत, आत्ता ती मिडल ईस्ट पर्यंतच जात आहेत, पण टिक टिकवण्याची क्षमता, प्रिझर्वेशन ज्या अनेक यांच्यानी तंत्रज्ञान, विज्ञान तंत्रज्ञान इतकं पुढे होत चाललंय की ही जी केळी आहे ती अगदी अमेरिकेपर्यंत जावो अशी मी सदिच्छा प्रकट करतो. किंवा चांगदेव महाराजांकडे अशी जी इच्छा प्रकट करतात अनेक, जे कालपासून मी वाचतोय, तर तशी इच्छा प्रकट करतो आणि ही केळी जगभर पोहोचतो. हे जे म्हणजे विटॅमिन कॅल्शियम जे देतात ते कॅल्शियम सर्वत्र जावं अशी सुरुवातीला मी ही माझी इच्छा प्रकट करतो. मला इथे इथे यायला मला गंमत अशी वाटली की हे जे कामसिद्ध किंवा कामदेव हे जे देवाचं मंदिर आहे, माझ्या आयुष्यामध्ये मी अनेक ठिकाणी जाऊन आलो, अनेक देवदेवता बघितल्या. आत्ता तर मी संबंध तिरुवनंतपुरम काय, रामेश्वरम काय किंवा मीनाक्षी मदुराई ही सगळी देवळं बघून आलो, किंवा कोणार्कची वगैरे देवळं गेल्या वर्षी गेलो, अशी सगळी भारतातली आणि अनेक ठिकाणची देवळं बघून आलो. पण या देवाचं नाव मी इथं आल्यानंतर पहिल्यांदाच ऐकलं. मी काल जे काही पुस्तकामधल्या अनेक ज्या काही हकीकती काल काल रात्री प्रत्यक्ष आमच्या अध्यक्षांनी मला ज्या सांगितल्या त्या अचंबित झालं. खरं तर सांगायचं ना तर या किंवा त्याहून अधिक काळ जशा मालिका येत आहेत ना तशी एक मालिका या देवळाबद्दल, या देवाबद्दल कामसिद्ध महाराजांच्या संदर्भातले जे जे काही श्रद्धा अंधश्रद्धा वगैरे याच्या पलीकडे जाऊन मी म्हणतोय, हे याचं कारण असं की आपण रोज त्या टीव्हीवरती अनेक ठिकाणच्या अनेक चमत्कार जर आपण बघत आहोत तर इथले जे काही लोकांनी अनुभवलेले चमत्कार आहेत ते सुद्धा जगापर्यंत पोचायला काय हरकत आहे, असं माझं स्वतःचं मत आहे. हे मी आपल्या इथे मांडलं आणि ते काही दिवसात प्रत्ययाला येईल असाही माझा महाराजांच्या उपस्थितीमध्ये मी असा आत्मविश्वास प्रगट करतो की त्याचं जे नाव दुमदुमलेलं आहे, काम हा संबंध मानवी जीवनातला धर्म अर्थ काम मोक्ष यातली महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ते जर बिनसलं तर काय होतं ते आज आपल्या जागो जागोजागी फॅमिली कोर्टामध्ये जे वकील दिसत आहेत जे वकील दिसत आहेत ना, तर ती मुलगी मला म्हणाली काय गं तू पुढे काय करणार, तर म्हणे मी लॉ करते. मग पुढे काय करणार, हो म्हणे मी फॅमिली कोर्टामध्ये प्रॅक्टिस करणार म्हणून. म्हणजे दहा मधले सहा विवाह हे आत्ताच्या याच्यामध्ये साधारण शहरी भागामध्ये सहा विवाह हे असफल ठरतात असं हे. आणि जेवढे मानसोपचार तज्ज्ञ वाढतायत त्याचं कारण काय आहे तर दोन मा जीवांमधली जी असं विसंवाद आहे तो विसंवादाचं जग आहे. प तसं पाहिलं तर आमच्या इथं I my बसल्या आहेत, केवढी मुलं त्यांना त्यांच्या घरात आठ नऊ तरी भावंड प्रत्येक घरात असायची, चार पाच भाऊ तीन चार बहिणी, आणि त्यांच्यात कधी असं झालं नाही की बाबा त्यांना वृद्धाश्रमात ठेवलंय किंवा त्यांनी तिथे कोर्टात जाऊन काय त्यांनी फारकतीचा अर्ज केला वगैरे. इतक्या सत्य सामंजस्याची भावना होती, जे घर नावाची गोष्ट होती ती एक मूल असताना देखील आमच्या या सबंध समाजामध्ये आज विसंवादाचं वातावरण आहे. हे इथंच आहे असं नाही, ते जगभर आहे बंधूंनो.
आणि कामदेव महाराजांकडे मागायचं काय, तर आमचं संसारिक जीवन, वैवाहिक जीवन हे सुखाचं हो, तीच आजची खरी अडचण आहे. खरा देव हा इथं बसलाय असं माझं म्हणणं. इतर कुणाचे उपास करण्यापेक्षा, हे करण्यापेक्षा या देवाला साकडं घाला असं मी म्हणतो. आणि याच्याबद्दल विविध मासिकांमध्ये, विविध मालिकांमध्ये किंवा मीडियामध्ये कुठेतरी त्याच्याबद्दलच्या मुलाखती छापून येवो अशी मी सगळ्यांना विनंती करतो. हे फार महत्त्वाचं असं देवस्थान आहे असं माझं स्वतःचं मत आहे. काम हा माणसातला मानवी जीवनातली एक अटळ अशी अपरिहार्य गोष्ट आहे. ब्रह्मचर्य हे फार अवघड असतं, हे अवघड असतं, ही तारेवरची कसरत आहे. पण कामजीवन नावाची जी गोष्ट आहे ती तुमच्या आमच्या सबंध जीवनातला एक अविभाज्य भाग आहे आणि तो निरामयतेनं, शांतपणानं आणि अतिशय आनंदमय असा घडो अशी मी त्या कामदेवाला, काम सिद्धाला प्रार्थना करतो. आता असं की मला बोलवलंय म्हणजे इथेही कवी संमेलनात मला वाटलं मला त्यांच्यामध्ये बसवतील, मला कविता, मी काय भाषण देणारा माणूस नाही बरं का, असं मी कविता मला मध्यरात्री उठवा तुम्ही, पण मी भाषण देईन, मी कविता म्हणेन, पण भाषण देणं ही काही माझी, मी गेली चाळीस वर्ष जगात अनेक ठिकाणी जाऊन कविता संमेलनं करतो, पण भाषण देणं हे काही मला जमत नाही, तुम्हाला सांगतो. अशा सगळ्या याच्यामध्ये इतका उशीर झालेला असताना तुम्ही मला ऐकायला अजून उपस उत्सुक आहात आणि महाराज तर मला म्हणले तुम्ही तुमचा वेळ घ्या, पण तुम्हाला सांगतो मी पुस्तकांबद्दल पहिल्यांदा राजेंद्रच्या पुस्तक आधीच्या पुस्तकाचंही प्रकाशन माझ्या हस्ते बोरिवलीला झालं. त्याला एवढी इथे जेवढी गर्दी आहे ना त्याच्यापेक्षाही जास्त गर्दी होती, खूप उशीर झालेला होता, तरी देखील त्याचे जे सगळे जिवलग आहेत ते सगळे जिवलग तिथे उपस्थित होते. मुंबई परिसरातली अगदी नवी मुंबई किंवा बेलापूर इथपासून आलेली अनेक लांब लांबची कवी मंडळी तिथे आलेली होती. तेव्हा राजेंद्रचा आणि माझा एवढा परिचय देखील नव्हता. हा कार्यक्रम करायचं गेल्या वर्षीपासून चालू आहे. आत्ता ते जेव्हा ठरलं तेव्हा मी लंडनला होतो. हा कार्यक्रम कसा काय ठरेल नाही मला कल्पना नाही, कारण मी इथं आल्या आल्या चिकनगुनिया नावाच्या एका साथीला पछाडला गेलो मी आणि माझी पत्नी, आणि गेले दोन तीन आठवडे मला अक्षरशः चालताही येत नव्हतं. पण या देवानं आणि या संत मंडळींनी त्यांच्या कृपाशीर्वादानं मला इथं आणलेलं आहे, त्यांना मी वंदन करतो आणि दोन चार गोष्टी मी सांगतो. तर राजेंद्रच्या पुस्तकांना त्याचे जे लेख आहेत त्याच्यातली जी सामाजिक तळमळ आहे ती सगळी शेतकऱ्यांच्या संदर्भात, त्याच्या संदर्भात काल मी धावतेपणानं त्याचे सगळ्या कविता आणि काही लेख वगैरे वाचले, तर त्याच्या आत तो जो जाग जागतेपण आहे. कवी म्हणजे काय असतं, कवीला काय वेगळे डोळे नसतात, हे नसतात, पण तो जाणतेपणानं सगळ्याकडे असा जाताना बघत असतो. ते जाणतेपण जे आहे, त्याला जे रुचतं, ते त्याला जे जाचतं, त्याला जे आतून काहीतरी वाटतं, हे माझं म्हणजे वर्षातनं दोन वेळा जो माणूस बोरिवलीवरनं आपल्या या मायभूमीमध्ये येतो, त्याच्यामध्ये मायभूमीबद्दल एवढं प्रेम असेल, खरंच सांगतो, इतकं प्रेम फार फार थोडं असतं. तुम्हाला सांगतो की खूप त्या राजेंद्राला मी सलाम करतो हर्षद, की असा पुत्र या भूमीमध्ये जन्माला आला आणि अशा जिच्या पोटी तो जन्माला आला त्या मायला मी वंदन करतो. बापाला तर त्यानं कवितेतनं सलाम केलाच, पण माय थोडीशी बाजूला राहिली, तर ती माय जी आहे ना, त्या मायबद्दलची पहिली कविता सादर करतो. मला इतकं भरून आलं की त्याची त्याची माय इथे होती आणि ती आपल्या मुलाचं कौतुक बघायला फार मोठी गोष्ट आहे. जरा नीट ऐका, गंभीर कविता आहे. माय, तूच असतेस घर, स्थापत्याचं नेसू बदलतेस काळाच्या पटरीवर. चिकण मातीनं लिंपलेल्या ढाब्याच्या घराशी पाट्यावर मीठ मिरची वाटत कधी जोत्यावर घट्ट उभी असतेस चांदईसारखी कौलारू श्वास घेत, अथवा पावसाळ्यात पत्र्याच्या ताडताड वाजणाऱ्या घरात पाखडतेस पोरकिड्यांना राठ हातांनी. तू असतेस अग्नी, तू अस तू कुठेही सामावतेस. रोहाऊसमध्ये गुंठ्यावर मोकळी ढाकळी आकाश न्याहाळत कृतज्ञतेची सावली होऊन तू असतेस अग्निहोत्री, तू असतेस अग्निहोत्री. भाकरीचा न संपणारा वसा घेत, भाकरीचा न संपणारा वसा घेत तव्यासारखी जाळ विचवत, तव्यासारखी जाळ विचवत तुझ्या हातानं असते हजार भाकरींची ऊब, तुझ्या हातानं असते हजार भाकरींची ऊब. माय, आम्ही तुझ्या पोटी एकदाच येतो, माय आम्ही तुझ्या पोटी एकदाच येतो आणि तू तर आमच्या पोटात रोजच शिरतेस भाकरी होऊन, तू तर आमच्या पोटात रोजच शिरतेस भाकरी होऊन. तुझी कळण्याची भाकरी पातळ खुसखुशीत, खानदेशाकडेच मी ऐकली ही कळण्याची भाकरी, तुझी कळण्याची भाकरी पातळ खुसखुशीत, तुझ्या भाकरीचे कळणे किती कठीण, तुझ्या भाकरीचे कळणे किती कठीण. तू स्निग्ध तेलासारखी पसरतेस भाकरीवर. आम्ही कृष्ण पक्षी, आम्ही कृष्ण पक्षी तुझ्या भाकरीचा चंद्र गिळतो तिथी होऊन, तुझ्या भाकरीचा चंद्र गिळतो तिथी होऊन. माय, खरंच तुझे तिखट गोड लागते. तू कान धरावास, रागे भरावेस, धपाटा घालावा पाठीत आणि धुसफुसावे तुझ्या पदरात, धुसफुसावे तुझ्या पदरात. गालावरून तू बोटे मोडावीस निघताना आणि आयुष्याच्या फडक्यात, आयुष्याच्या फडक्यात तुझी भाकर चघळत बसावं, तुझी भाकर चघळत बसावं.
हा भाग तसा मिळवती नावाची एक कविता सादर करतो. महिलांचाच गौरव आहे बरं का, महिलांचाच गौरव करूया आपण. आणि हे सगळं खरं तर दीपावलीची पण एक कविता म्हणायची माझी इच्छा होती, तर ती म्हणू की का असं, ती पण जरा मोठी कविता आहे. परवा टी व्हीवरती मी ती बोललो कविता हा कार्यक्रमामध्ये. महिला, आता मग हे माझं थोडंसं पश्चिम महाराष्ट्राकडचं आहे, इकडची प्रथा मला माहीत नाही, पण अशा झुलत राहा नावाची कविता. दिवाळी येते, आवरायला घ्या घर, भांडी कुंडी डबे शोधून ठेवा, कातण सोऱ्या चकत्यांसह, कातण सोऱ्या चकत्यांसह, छताला गवसणी घालणारा उंचच उंच झाडू घ्या हातात बायांनो, छताला गवसणी घालणारा उंचच उंच झाडू घ्या हातात बायांनो, सांभाळा माळ्यावरच्या काळ्या घोर सुप्त पालींना, सुस्त पालींना, अंगांगावर केसात धुरळा घेत, अंगांगावर केसात धुरळा घेत साफ करा जळमट, पुसा खिडक्या दारे, धुवून घ्या फरशी, खसा खसा घासून स्टील वूल स्टील वूलनं लखलखू द्या, लखलखू द्या डब्यांना उन्हात, उपडत येऊन लाईनीत, उपडत येऊन लाईनीत शोधून ठेवा बाटल्या बांगड्या कानातलं, भिजत्या पणत्यांना, भिजल्या पणत्यांना तेलवात करा, झाकपाक करून डोळा लागू द्या, उशिरा अंग मोडून सर्वांआधी उठण्यासाठी एकास अर्ध्यास पाव भाजणी, एकास अर्ध्यास पाव, एकास अर्ध्यास पाव मोजत राहा, मोजत भाजत राहा भाजण्या बायांनो, आला का हो वास, आला का हो वास विचारी, सांगू नका गुपित शेजारणीच, सांगू नका गुपित शेजारणीच, आता होत नाही पूर्वीसारखं, आता होत नाही पूर्वीसारखं म्हणत भाजणीवर भाज टाक भाजणी टाका सांगत तिष्ठत राहा गिरणीशी, खमंग घमघमाट पसरू द्या आधण आणा आयुष्याला, एकवटून जोर लावा, जोर लावा मनगटाचा, मळून घ्या पीठ, कपाळावरला ओघळता घाम पुसा कोपराने, काटा येऊ द्या अंगांगावर चकलीच्या, काटा येऊ द्या अंगांगावर चकलीच्या, फिरत राहा मनातून क्लॉकवाईज, फिरत राहा मनातून क्लॉकवाईज बायांनो, तळा तळत राहा निथळा, कान धरा कढईचा, झाऱ्याच्या ठकठक लईत, झाऱ्याच्या ठकठक लगीत ठिबत ठिपकत राहा थेंबासारख्या कुरकुरीत दातातून शिरापोटात हवाबंद डब्यात भरा, सादळू नका, उन्ह द्या पातळ पोह्यांना तुमच्या जुन्या पातळाच्या कुशीत, उन्ह द्या पातळ पोह्यांना तुन्या तुमच्या जुन्या पातळांच्या कुशीत, वर खाली मंद आचेवर भाजत राहा कालथ्याने, तापू द्या तडतडू द्या तेल, हळदी आहेत आज पोह्यांच्या, हळदी आहेत आज पोह्यांच्या, थोडा काजू तुकडा सलज्ज गुलाबी झाक येऊ द्या कोपऱ्याला, सर्वत्र पसरू द्या, सर्वत्र पसरू द्या मीठ तिखट मीठ नीट ढवळून ढवळून काढा तळापासून पातेलं गर गर गरगरगा फिरवत, भराभर भराभर घाव घाला हुश्य म्हणत, मैद्याच्या गोळ्यावर ठेसत रहा मोहन, घड्यांवर घड्या घालत पदर येऊ द्या शुभ्र चिरोट्यांना, पेरत रहा पिठी साखर, हसू देऊ नका अनारशांना, माय नाहीतर उगाच खसखस पिकेल सोसायटी. भाजत रहा बेसन, माखू द्या तुपाने हात, वळा घट्ट वळा ओलसर असा लिसा साखरेसारख्या, पहाटेला अभ्यंग घाला, पाटावर बसवून उठण्याचा गंध पसरू द्या रंध्रात, उजळा निरांजने, सावकाश नहा, देव घासून द्या, ताटं भरा फराळाची बायांनो, असो नसो नोकरी तरीही घर तुमचेच, असो नसो नोकरी तरी घर तुमचेच. सण करा, पाडवा ओवाळा, घ्या पदरात पडेल ते, शेवटी कुंकू आहे ना अखेरीस, कुंकू आहे ना अखेरीस. बायांनो घर लपेटून घेता तुम्ही सहा वारी नऊवारीनी, बायांनो घर लपेटून घेता तुम्ही सहा वारी नऊवारीनी, आणि पदर फडकवता, पदर फडकवता झेंड्यासारखा. अशाच झुलत राहा, अशाच झुलत राहा आकाश कंदिलासारख्या, अशाच झुलत राहा आकाश कंदिलासारख्या. वर कविता लिहिलेल्या असल्या तरी त्या कविता मी नोकरीत असताना गैरसमजापोटी लिहिलेल्या कविता आहेत. महिला अत्यंत कोमल वगैरे असं म्हटलं जातं, पण मी रिटायर झाल्यानंतर माझ्या ध्यानात आलं, आदरणीय महाराज इथे बसले, पण सत्य सांगणं हे कविता कर्तव्य आहे. महिलांइतकं क्रूर या जगात काहीच नाही. आमच्याकडे काय असतं, एक बॉलपेन असतं, महिलांकडे झारा, उलटणं, लाटणं, केवढी हत्यारं असतात तुम्हाला सांगतो. बघा, पुरुष अत्यंत अत्यंत नाजूक कोमल हृदयाचा असतो, खरंच सांगतो. मी जेव्हा रिटायर झालो तेव्हा माझ्या ध्यानात आलं, स्वयंपाकघरात वगैरे असं जे काय असतं ते सगळं खोटं. तुम्हाला सांगतो असं, अहो लग्न झाल्यानंतर काय गोडवा असतो पहिले दोन तीन महिने, चहा घ्या हा, आणि लग्नाला पंचवीस वर्ष झाल्यानंतर अहो चहा घ्या हा. हा स्वर कुठे जातो मला कळत नाही बरं का. आणि गड्याला चहा देताना रामू चहा घे हो, वाफ उडून जाते म्हणून वगैरे, कारण रामू निघून गेला तर दुसरा रामू मिळणं कठीण असतं. नवरा डोक्यात राग घालून गेला तर सगळे नवरे साडेचारला बोंबलत परत येतात. त्याचं कारण बिन साखरेचा चहा बाहेर कुठं मिळत नाही लवकर, बाहेर कुठेही मिळत नाही. तुम्हाला सांगतो असं, माझी पत्नी ही ज्युनियर कॉलेजची प्रिन्सिपाल आहे, पण अहो मला वाटलं शुद्धलेखन घालते की काय, तर म्हटलं काय, तर ती म्हणते त्या मटक्या भिजत टाकल्या, त्या तीनदा पाण्यातनं निथळा आणि घट्ट गा घट्ट फडक्याला गाठ मारून त्याच्यावर वजन ठेवा, नशीब तुम्ही बसा असं नाही सांगितलं.
हसू नका, माझ्यापेक्षा वाईट दिवस तुम्हाला येणार आहेत. तुम्हाला सांगतो, माझा शाप आहे, माझ्यापेक्षा जास्त कामं या पुरुषांना घरी करावी लागणार आहेत. अशी सगळी गोष्ट. आणि पुरुष हा किती नाजूक असतो. आम्ही आम्हाला जर ती मेथीची जुडी निवडायला दिली, आम्ही ती अशी फिरवतो, त्याची दुरी सुतळी सुटते का बघतो, नाही सुटत, पण आम्ही घाई नाही करत. महिला बघा असं मध्ये बोटं घालून खचकन तोडतात, कलात्मकता नाही. पुरुष हा कलात्मक कलात्मक असतो. आम्ही ती मेथीची काडी आतनं काढून हे पान तोडू का हे पान तोडू, मुळात कशाला पान तोडायचं, जे निसर्गानं दिलंय ते पान का तोडायचं असा प्रश्न पडतो आम्हाला. महिला बघा ती काडी घेतली, पानं एकीकडं, काड्या एकीकडं, पानं एकीकडं, काड्या एकीकडं, दहा मिनिटात त्या मेथीच्या जुडीची वाट लावून टाकतात. नारळ कसा खोवतात बघितलाय तुम्ही कधी? परवा मला नारळ खोवायला दिला. आता इथं कसं, इथं कार्यक्रमात बोलताना आमची मान वरती असते, पण घरी बघा सगळ्या नवऱ्यांची मान खाली असते. अशी बायकोनं मला सांगितलं हा नारळ खाऊन द्या. मी ती वाटी हातात घेतली आणि गेलो विळीच्या तिथे. पण विळीवर कसं बसायचं माहीत नाही मला, मी उलटा बसलो विळीवर, तुम्हाला सांगतो. अशा सगळ्या गोष्टी, हे सगळं त्या स्वयंपाकघरात, त्या स्वयंपाकघरामध्ये किती क्रूरता आहे हे फक्त कुठलीही महिला लिहू शकत नाही. त्याच्यासाठी हळवार हृदयाचा पुरुषात जन्माला यावा लागतो. तुम्हाला सांगतो, पुरुष अत्यंत हळवार हृदयाचा असतो. भले महिलांना राग आला असला, मला इथनं तुम्ही कविता माझ्या थांबवल्या तरी चालेल, पुन्हा बोलवलं नाही तरी चालेल, पण सत्य सांगणं हे कवीचं कर्तव्य आहे, तुम्हाला सांगतो. बघा हा, आता कविता बघा. गळ्याची नख खुपसून अंदाज घेत क्रूरपणे त्वचा सोलली जाते दुधी भोपळ्याची. कसं ते दुधी भोळवे दुधी हलवा बनवायला कसं ते वाटीनं खरवडतात. खरंच सांगतो, म्हणजे बाजारात सुद्धा बघा, जर तुम्ही बाजारात गेलो आम्ही त्या दुधी भोपळ्यावरनं असा हळूवार हात फिरवतो, बारीक लव असते त्याच्यावर. महिला बघा त्या देठाच्या तिथे नख खुपसून बघतात, निबर आहे का कवळा आहे. तुम्हाला हे माहीत नाही, कारण बाजारात तुम्ही भलतीकडे बघत असता. तुम्हाला सांगतो, सपासप सुरी चालवत कांद्याची कापाकाप चालली आहे, डोळ्यांची आगाग होते आहे, शाळ्या नारळावर कोयत्याने दरोडा घातलाय.
हे भाजलं जातंय वांग. बघा, काल केवढे वांगी भाजून मला शिरा ते भरीत खाऊ घातलं, मला रडायला येत होतो, तुम्हाला सांगतो अक्षरशः. पण काय करणार, भूक लागली होती, त्यामुळे गपागप भाजलं मी. हा, हे भाजलं जात आहे वांग, निथळतंय त्वचेतून पाणी टपटप, साधं सुद्धा नाही, तेल बील चोपडून वांग भाजतात. मला वांग भाजायला सांगितलं. एक तर पुरुष हळवार हृदयाचे, त्यात मी कवी डबल हळवार. मी ते वांग घेतलं, गॅसवर ठेवलं आणि बघवेना कवी असल्यामुळं डोळ्यावर हात ठेवून वांग फिरवत राहिलो. वांग निघून गेलं, हात भाजला तुम्हाला. माणसाच्या दुःखावर इथं समोर बसलेले कवी आहेत, अनेकांनी कविता लिहिल्या आहेत माऊलींपासून या यांच्यापर्यंत. पण हे तुमचं वांग दुधी भोपळा याची दुःख वेदना मांडणारा जगातला मराठीतला तरी एकमेव कवी आहे तुम्हाला सांगतो. जगदीशचंद्र बोस नंतर नायगावकर असं परवा कोणतरी म्हटलं होतं, तुम्हाला सांगतो. तडतडते मोहरी हा अखेरचा फडफडाट कडीपत्त्याच्या पंखांचा उकळत्या तेलात. बघा, चिवड्याला ते चिवड्याला आधण करतात, तेल टाकून कढीपत्ता टाकतात, बचका भर फडफड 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 फुलपाखरं तडफडतायत असं वाटतं आम्हाला हो. आणि ही बाई त्या बाईला म्हणते, काय छान तापलाय घाणा म्हणून, काय छान. अरे कसल्या समानतेच्या गोष्टी करतात. तिखट टाकलं जात आहे भाजीच्या अंगावर, डोळ्यात धारेवर किसली जात आहेत गाजरं, पिळवणूक चालली आहे आंब्याची, पिळवणूक चालली आहे आंब्याची, सर्व हराबंदी आहे गोय, वरवंट्याखाली चिरडते आहे मीठ मिरची, वरवंट्याखाली चिरडते आहे मीठ मिरची, आणि बत्ता घातला जातोय वेलदोड्याच्या डोक्यात, बत्ता घातला जातोय वेलदोड्याच्या डोक्यात, फडक्याने गळा आवळून मुसक्या बांधून दह्याला फासावर चढवलंय चक्का बनवण्यासाठी, दह्याला फासावर चढवलंय चक्का बनवण्यासाठी. हे भरडले जात आहेत गहू, लाही लाही होते, लाही लाही होते मक्याची ज्वारीची, भर बाजारात सुरा खुपसला जातोय कलिंगडाच्या पोटात, भर बाजारात सुरा खुपसला जातोय कलिंगडाच्या पोटात. पोलीस नुसतेच बघतायत, पोलीस नुसतेच बघतायत संत्र्या मोसंब्या केळ्यांची वस्त्र उतरवली जातायत, वस्त्र उतरवली जातायत. दिवसा ढवळ्या मक्याच्या कणसाला दिले विस्तवाच्या तोंडी आणि भर मीठ तिखट लिंबू चोळलं जात आहे जखमांवर. हे काय चाललंय, हे काय चाललंय, काय चाललंय काय? ही कविता ऐकल्यानंतर इथल्या अनेक महिलांना असं वाटेल, आता तर प्रसाद, आता भोजन इथेच आहे, पण उद्यापासून त्या क्रूर स्वयंपाकघरात नायगावकर आम्ही पाऊल देखील टाकणार नाही, असा गैरसमज होण्याची शक्यता आहे. नायगावकर, तुम्ही आम्हाला उजेड दाखवला, हजारो वर्ष आम्ही अंधारात होतो, ही क्रूर कृत्य आम्ही उद्यापासून करणार नाही, असा गैरसमज होण्याची शक्यता आहे. तेव्हा आदरणीय महाराज आणि इथे उपस्थित सर्व पुरुषांच्या वतीनं मी असं आश्वासन देतो की स्वयंपाक करणं हा महिलांचा जन्मसिद्ध हक्क आहे आणि आम्ही पुरुष मंडळी त्या भानगडीत पडणार नाही, त्या भानगडीत.